नमस्कार. आज आपल्यासोबत महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष श्री भरत दिघोळे आहेत. महाराष्ट्रामध्ये उन्हाळ कांद्याची खरेदी नाफेड आणि NCCF या संस्थांतर्फे केली जाते. यावर्षीही केंद्र सरकारने नाफेड आणि NCCF यांच्या माध्यमातून 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी केंद्र सरकारने 5 लाख आणि 7 लाख अशी मागील 2 वर्षांमध्ये उन्हाळ कांद्याची खरेदी केली होती. ही उन्हाळ कांद्याची खरेदी ही वादग्रस्त झाली होती. पण नाफेडने आणि NCCFने त्याची चौकशी केली. त्या चौकशीमध्ये तथ्य आढळलं होतं आणि त्यानुसार केंद्र सरकारने यावेळेस शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या ऐवजी पुन्हा सहकारी संस्थांच्या माध्यमातून कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या सर्व विषयावरती आज आपण कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष म्हणून श्री भरत दिघोळे यांच्याशी बोलणार आहोत. भारत दिघोळे हे गेल्या 8 वर्षांपासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत आहेत. तर या वर्षीच्या कांदा खरेदी करण्याच्या सरकारने जे बदल केलेले आहेत ते बदल समाधानकारक आहेत का, किंवा त्यामध्येही पुन्हा मागचीच पुनरावृत्ती होऊ शकते का, याविषयी आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की सरकारनं बदललेलं धोरण किंवा बदललेला निर्णय हा खरोखर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या फायद्याचा असणार आहे का. तर नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला तुम्ही आम्हाला हे सांगा की यावेळेस जे टेंडर प्रसिद्ध केलेलं आहे त्या टेंडरच्या निर्णयानुसार नेमके काय बदल केलेले आहेत आणि काय बदल करणं अपेक्षित होतं?
नाही, आता तुमचा प्रश्न आणि हा जो मुद्दा आहे हा सर्व महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांसाठी अतिशय महत्वाचा आणि की कांद्याची आधीची जी खरेदी व्हायची सुरुवातीच्या काळामध्ये नाफेडची एकूण जी कांदा खरेदी असायची ती अगदी 10-20 हजार, 25 हजार, 30 हजार टन इतकी असायची. 2020 सालापासून नाफेडच्या कांदा खरेदीचे आकडे वाढत गेले. 2020 साली जर बघाल तर नाफेडने 1 लाख टन कांदा खरेदी केला होता बफर स्टॉकसाठी. मग 2021 साली 1.5 लाख टन, 2022 साली 2.5 लाख टन, 2023 साली 7 लाख टनाचा तो एकूण बफर स्टॉक किंवा खरेदी म्हणता येईल. तर 2024 मध्ये मग पुन्हा त्यांनी 5 लाख टन कांदा, जे मागील वर्षी 5 लाख टन कांदा बफर स्टॉकसाठी घेतला आणि ह्या वर्षी त्यांचा आता 2025 साठी 3 लाख टनाची खरेदीची त्यांची एकूण तयारी आहे. पण याच्यामध्ये बदल असा आहे की यापूर्वी ते मग सुरुवातीला त्यांचे जे काही गोडाऊन असतील, नाफेडचे स्वतःचे गोडाऊन आहे 8,000 10,000 टनाचे पिंपळगाव बसवंत लासलगाव या भागामध्ये, तिथं तो कांदा स्टोअर करायचे. काही चाळी सुरुवातीला भाड्याने घेण्याचं काम सुरू झालं. नंतर हे काम शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपन्या, त्यांचे महासंघ म्हणजे फेडरेशन, अशा माध्यमातून ते आकडे जसे लाखाने वाढत गेले, 1 लाख, 2 लाख, 2.5 लाख, 5 लाख अशा पद्धतीने जेव्हा वाढत गेले तर खरेदी स्वतःची क्षमता नाफेडची नसल्यामुळं त्यांनी हे खरेदीचे बफर स्टॉकचे जे कांदे हे साठवणुकीसाठी ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांकडे कामं दिले टेंडर माध्यमातून, त्याच्यामध्ये प्रचंड मोठी अनियमितता झाली. मुळामध्ये स्वस्तातील आधीच घेऊन ठेवलेला कांदा कागदोपत्री तो शेतकऱ्यांचा दाखवण्याचं काम सुरू झालं. त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा अशा गोष्टी होत गेल्या आणि शेतकऱ्यांच्याच माध्यमातून जेव्हा संघटनेकडे हे विषय कळायला लागले आणि संघटनेने जो काही त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालून तो विषय तडीस नेण्यासाठी आम्ही हा सरकारकडे पाठपुरावा केला. मग केंद्र सरकारकडे मेलद्वारे असेल, प्रत्यक्ष नाफेडच्या कार्यालयाला भेट देऊन तिथं पत्रव्यवहार करणे असेल, संबंधित मंत्र्यांकडे पाठपुरावा करणे असेल, या गोष्टी सुरू केल्या. आणि मग असं होत असताना आत्ताची जर आपला मूळ ह्या वर्षीचा जो प्रश्न आहे नाफेडचा आणि NCCFचा, तर संस्था जरी दोन झाल्या तरी काम करण्याची पद्धत त्यांची एकच आहे, कुठल्या प्रकारे त्यांचं पारदर्शकता नाही. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये आता यांना बदल काय करायचा आहे की मग त्या तालुका खरेदी विक्री संघ असतील किंवा सहकारी सोसायटी यांच्या मार्फत ती खरेदी करणं असं सांगताय. आम्ही काय म्हणतोय कांदा उत्पादक संघटना आणि राज्यातले शेतकरी की आम्ही देशाला पुरण्यासाठी जो कांदा लागतोय त्याचे उत्पादन घेण्याची आम्ही सक्षम आहे. आम्हाला दरवर्षी चांगला दर मिळू द्या, आम्हाला भाव भेटले पाहिजे 3000 आणि त्यापेक्षा अधिक. आणि हे मिळण्यासाठी मग थेट जी कांदा खरेदी आहे शेतकऱ्यांची नाफेडनी आणि NCCFनी सरकारच्या माध्यमातून करावी, त्याला तो फिक्स त्यांचा भाव असेल. पण त्यांची भाव ठरवण्याची पद्धत इतकी चुकीची आहे की बाजार समित्यांमध्ये जो काय 3 दिवसाचा, मागच्या 3 दिवसाचा बाजारभाव असतो त्याचा ॲव्हरेज करून त्याची सरासरी करून ते दर देतात. मग बाजार समितीमध्ये जर 1200-1500चा भाव राहिला गेला तर मग नाफेड ते पण 1500-1600 कांदा घेतं. ही चुकीची पद्धत आहे. मग त्याऐवजी लिलाव पद्धतीत यांनी यांचा एक दर घेऊन गेला पाहिजे. शासनाने आता 30 रुपयांनी ती म्हणजे किलोला 30 रुपये, क्विंटलला 3000 रुपये किलोने जर ते कांदा खरेदीसाठी बाजार समित्यांमध्ये गेले, त्या बाजार समित्यातून त्यांनी तो कांदा घ्यावा आणि तो कांदा आम्ही जो मागणी करतोय 3000 रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी करण्यास सुरुवात केली, साहजिक स्पर्धा वाढेल. स्पर्धेतून व्यापारी बांधवांना कांदा जर त्या नाफेडच्या खरेदीमुळे NCCFच्या खरेदीमुळे पुरेसा कांदा नाही मिळाला, ते स्पर्धा करण्यासाठी मग ते पण त्या भावाने कांदा खरेदी करतील. अशा पद्धतीने जर ती खरेदी झाली तर शेतकऱ्यांची ती हिताची असणार आहे. परंतु दुर्दैवाने बघा, सरकारने कांद्याची जी खरेदी केली मागच्या वर्षी नाफेडने, तर त्यांनी त्यांचा जो कांदा आहे देशामध्ये तो 35 रुपये किलोने विकला. म्हणजे त्याचा एक दर झाला ना तो 3500 रुपये. मग 3500 रुपये जर सरकारने कांदा विकलाय, तो जरी भाव या वर्षी आम्हाला दिला त्यांनी आता या खरेदीमध्ये, आम्ही तर 3000च मागतोय. आमचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचे ग्राहक हित डोळ्यासमोर ठेवून तुम्ही शेतकऱ्याचे कांद्याचे भाव जसे पाडतात तसं शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव आज जर पडले 11 आणि 12 रुपये प्रति किलो, म्हणजे 1000, 1100, 1200 रुपये आम्हाला जर दर मिळतोय, तर आज अति तातडीने शेतकऱ्यांच्या या नुकसानीला थांबवण्यासाठी नाफेड NCCF मार्फत जे 3 लाख टन कांदा खरेदी करायचा आहे तर त्वरित खरेदी त्याची सुरुवात करावी आणि त्याचा दर हा 3000 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 30 रुपये किलो द्यावा, अशी आम्ही संघटनेची भूमिका सरकारपर्यंत मांडतो.
बरोबर. आता सरकारनं यावेळेस म्हणजे मागच्या 2-3 वर्षांमध्ये फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे जे महासंघ आहे त्यांना नोडल एजन्सी म्हणून नेमलं आणि त्यांच्या माध्यमातून ही खरेदी केली होती. आता यावेळेस त्या धोरणामध्ये थोडा बदल केलेला आहे. आता त्यांनी सहकारी संस्थांच्या माध्यमातून खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहिला प्रश्न असा आहे की सहकारी संस्थांच्या माध्यमातून बदल केल्यामुळं फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि सहकारी संस्था यांच्यामध्ये तुलनात्मक असा काही बदल तुम्हाला दिसणार आहे? आणि दुसरं आहे की जसं फार्मर प्रोड्युसर कंपन्यांकडं नाशिक जिल्ह्याचा विचार केल्यास जास्तीत जास्त 50,000 टन क्षमता होती आणि प्रत्यक्षामध्ये ते 5 लाख टन किंवा 7 लाख टन खरेदी केली, म्हणजे त्यांनी भाड्यानेच चाळी घेतल्या होत्या. आता सहकारी संस्थांची परिस्थिती अशीच आहे, उलट फार्मर प्रोड्युसर कंपन्यांची साठवण क्षमता ही जास्त आहे, सहकारी संस्थांच्या क्षमतेवर मर्यादा आहे. या दोन्ही प्रश्नांच्या बाबत तुमचं नेमकी काय भूमिका आहे?
आमचं कांदा उत्पादक संघटनेचं म्हणणं हे आहे की कांद्याच्या प्रश्नावरती शाश्वत असं काही ठोस जो धोरण आहे कुठल्याही सरकारला ते का निश्चित करता नाही आलं. निर्यातीच्या बाबतीमध्ये धरसोड वृत्तीमुळे आपला देश जो आहे सर्वात मोठा कांदा निर्यातदार देश म्हणून आपण पुढे येऊ शकलो असतो, पण सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे आपण बिनभरोशाचा कांदा निर्यातदार देश म्हणून जगात आपली ओळख निर्माण झाली आहे. आणि आता ह्या नाफेड आणि NCCFचा जो बफर स्टॉक आहे याची जी खरेदीची जी पद्धत आहे आता त्यांना ह्या वर्षी जी बदलायची आहे की शेतकरी उत्पादक कंपन्यांना बंद करून सोसायट्यांमार्फत त्यांना ती खरेदी करायची आहे. तर शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या ज्या लोकांनी कांदा खरेदी मिळवली होती आणि ते करत होते त्यांनी त्याच्यामध्ये कुठल्या काम करण्यात मध्ये तर त्याला निश्चितच कमिशन असतं, त्याचा काही गोडाऊन असतील ते गोडाऊनचे भाडे असतात, या सगळ्या गोष्टी असताना अधिकची राक्षसी भूक म्हणून त्याच्यातून तो गैरव्यवहार झाला आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचंही नुकसान करून घेतलं, शेतकऱ्यांचं तर करोड रुपयाचं नुकसान केलं. पण आता याच्यामध्ये शंका घ्यायला वाव आहे की जर स्वतः ज्या काही खरेदी विक्री संघ असतील त्या त्या तालुक्याचे किंवा सहकारी सोसायटी असतील, सहकारी संस्था असतील, यांचं कुठल्याही प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आज तयार नाहीये, ना त्यांचे गोडाऊन आहे, ना त्यांची त्याच्यासाठी कुठली पूर्वतयारी आहे. मग असं असताना आता जो घेतलेला निर्णय आहे तर तो निश्चितच सरकारचा हेतू जर मागचा जो काही आतापर्यंत झालेला गैरव्यवहार असेल, जी काही अनियमितता असेल आर्थिक की बदलायची त्यांची मानसिकता असेल तर त्यासाठी सरकार काम करण्यासाठी किंवा सरकारी अधिकारी असतील किंवा संबंधित तो विभाग असेल केंद्र सरकारचा तो निश्चितच त्याच्यामध्ये उणीव आहे आणि कमी पडलाय. आणि मग आता जे खरेदी करायचंय तर त्यांचे गोडाऊन नसले तर व्यापाऱ्यांचेच मग गोडाऊन आहे, मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांचे बाजार समित्यांमध्ये असतील किंवा खाजगी जागेमध्ये. त्याच्यानंतर आधी ज्यांनी कामं केली शेतकरी उत्पादक कंपन्या त्यांचे फेडरेशन, तर यांच्याकडे ते गोडाऊन आहे. मग पुन्हा यांच्याच दारी जाण्याची वेळ जर येणार असेल तर मग कुठल्या प्रकारे त्याच्यामध्ये पारदर्शकता आणि स्पष्टता येईल याची काय शाश्वती, ही शंका आमच्या खऱ्या अर्थाने मनामध्ये आहे. आणि अशा पद्धतीने जर ते काम होणार असेल तर मग बफर स्टॉक ह्या विषयातून सरकारने बाहेर पडलं पाहिजे. कारण बफर स्टॉक करताना ना शेतकऱ्यांना ते चांगला दर देऊ शकतात सरकार, आणि पुढे जाऊन त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आणि अनियमितता आणि बोगसगिरी असल्यामुळं ग्राहकाला त्याचा कुठल्याही प्रकारे दिलासा मिळत नाही. म्हणजे एकीकडे शेतकऱ्याचंही नुकसान होतंय, दुसरीकडे ग्राहकालाही ते दिलासा देऊ शकत नाही. असं जर होत असेल आणि सरकारचा आता 3 लाख टन कांदा घ्यायचा आहे, म्हणजे साधारणतः 800,000 कोटीचा तो अक्षरशः निधी असणार आहे. मग एवढे हजारो कोटी जर अशा ठिकाणी गैरव्यवहारातून ते काही ठराविक लोकांपर्यंत जाणार असेल, यालाही सरकारी धोरण जबाबदार आहे. ते बदलण्याची आता खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे.
आता मागच्या 2 वर्षांमध्ये जेव्हा नाफेड आणि NCCF ची कांदा खरेदी होती, याच्यामध्ये विशेषतः एक मागणी होती की ही खरेदी तुम्ही त्या त्या सेंटरवरती म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या सेंटरवरती केली जात होती आणि त्यामध्ये नेमकं कोणत्या शेतकऱ्यांनी कांदा विकला किंवा कोणाकडून खरेदी केला याच्याबाबत कुठली पारदर्शकता नव्हती.
पारदर्शक.
त्याच्यामुळे बाजार समित्यांमध्ये लिलावाच्या माध्यमातून ही खरेदी व्हावी ही मागणी होती. पण यावर्षी सरकारनं मात्र जे कोणी खरेदीदार नेमणार आहेत त्यांच्याच खळ्यावरती किंवा केंद्रावरती खरेदी करण्याचं धोरण कायम ठेवलेलं आहे. तर याचा काय परिणाम होऊ शकतो किंवा ती मागणी का मान्य केली नाही आणि तुमची काय भूमिका आहे याबाबत?
नाही, आम्ही यावेळेस अतिशय पूर्ण ताकदीने कांदा संघटना आणि आमचे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या साथीने आता जी खरेदी ही बाजार समित्यामध्येच करण्याला आम्ही भाग पाडू आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला आहे ते कुठले शेतकरी कांदा उत्पादक कुठल्या जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यात असतील तर त्या गावामध्ये ग्रामपंचायतचा जो सूचना फलक असतं त्या फलकावरती तिथं त्या त्या दिवसाची यादी लागली पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या गावातून कांदा खरेदीच्या दिवशी नाफेडच्या आणि NCCF साठी जर 10 शेतकऱ्यांचा कांदा तिथं खरेदी झालाय तर त्या 10 शेतकऱ्यांची यादी आहे ती दुसऱ्या दिवशी तिथं त्या ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या त्या सूचना फलकावर लागली पाहिजे. त्याने अशी पारदर्शकता येईल तर गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला माहित असतं की कुठल्या शेतकऱ्याचा हा कांदा आहे आणि जर त्याच्यामध्ये काही गैरव्यवहार झाला तर शेतकरी त्याच्या विरोधात ओरड करतील आणि संघटना त्याच्यावरती आक्रमकपणे भूमिका घेऊन सरकारपर्यंत पाठपुरावा करेल. तर आमचं म्हणणं असं आहे की आता जी त्यांना खरेदी करायची ही बाजार समितीमधूनच करण्यासाठी आम्ही भाग पाडू. कुठल्याही प्रकारे जी तिथं जागेवरची खरेदी आहे किंवा गुप्त पद्धतीने होणारी खरेदी तिला 100% आळा घालण्याचं काम कांदा संघटनेकडून आम्ही करू.
ही जी नाफेड आणि NCCF कडून कांद्याची खरेदी होते आणि त्यामध्ये अनियमितता होते, ही वर्षानुवर्ष आहे, फक्त आता त्याचं क्वांटम वाढलेलं आहे म्हणून त्याच्याविषयी तक्रारी पण वाढलेल्या आहे. तर या खरेदीतल्या अनियमिततेचं मूळ नेमकं कशात आहे किंवा सरकारने काय बदल केले म्हणजे ही अनियमितता किमान होईल, कमीत कमी होईल असं संघटना म्हणून तुम्हाला वाटतं?
याचा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये दुर्दैवाने असं म्हणावं लागेल आणि अभ्यासातूनही आम्ही सांगतोय की ज्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आणि त्यांचे फेडरेशन म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या आणि त्यांचे महासंघ यांनी ह्या बोगस खरेदीला यांना यश कशामुळे आलं तर काही 0.5% 1% शेतकरी यांच्या त्या गैरव्यवहारामध्ये कागदोपत्र पुरवून ते सामील झाले. दुर्दैवाने असं व्हायला नको होतं. कांदा पिकवणारे शेतकरी मग ते खरीप हंगामातील लाल कांदा पिकवणारे शेतकरी असतील, रब्बीचा तो उन्हाळी कांदा असेल किंवा कुठल्याही हंगामातला कांदा पिकवणारे शेतकरी असतील, ह्या शेतकऱ्यांनी कांदा उत्पादक म्हणून एकजूट असणं गरजेचं आहे. कांदा उत्पादक संघटना जी भूमिका घेईल तिला सातत्याने पाठिंबा देणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की काही एखादा टक्का 2% शेतकऱ्यांनी ते कागदपत्र पुरवले, स्वतःचा कांदा तर काही शेतात पिकवला नाही, तो विकलाही नाही आणि मग फक्त कागदपत्रांचा पुरवठा करून मग त्याच्यामध्ये बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि सातबारा उतारा हे पुरवून जर अकाउंटला पैसे घेतले आणि ते पैसे कांदा न तिथं घालता त्या नाफेड NCCF ला, त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्याला, हा जो फ्रॉड झाला तर याचं मूळ तिथे आहे. परंतु आता शेतकऱ्यांमध्ये जनजागृती निर्माण होत चालली. अनेक शेतकऱ्यांनी कांदा संघटनेकडे संपर्क करून असं सांगितलंय की आमच्याकडे उतारे मागितले, कागदपत्र मागितले, पण आम्ही दिले नाही. याच्यातून हे सिद्ध होतंय की आता शेतकरी अभ्यासू झालेले आहे, त्यांना सर्व गोष्टी कळत आहे की कोण आपल्याला लुटतंय, कोण आपली आर्थिक पिळवणूक करतंय, हे त्याच्यातलं मूळ आहे. आणि हे सगळं थांबवण्यासाठी आता आम्ही शेतकऱ्यांनाही कांदा संघटनेकडून आवाहन करतो की ह्या वर्षी 2025 साली नाफेड आणि NCCFच्या 3 लाख टन कांदा खरेदीसाठी कोणी आपले कागदपत्र जे आहे, जर आपण खरोखर कांदा तिथं विकणार नसाल, देणार नसाल, तर मग कागदपत्र देऊन त्या गैरव्यवहाराला हातभार लावू नका. त्याच्यामध्ये आपल्याच इतर शेतकरी बांधवांचं नुकसान होईल असं काही काम आपण करू नका, अशी आम्ही शेतकऱ्यांनाही विनंती करतो. आणि त्याच्यानंतर जे घटक आहे सगळे, मग व्यापारी असतील, आडते असतील किंवा खरेदी करणारे लोक असतील, अधिकारी असतील, यांचा जर गैरव्यवहारामध्ये कुठं सहभाग आढळला, यांच्या कशा नांग्या ठेचायच्या याचे काम मात्र कांदा संघटनेकडून आम्ही करू.
धन्यवाद. तर भारत दिघोळे यांनी महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटना सरकारी कांदा खरेदीच्या विषयी आपली भूमिका काय ठेवणार आहे आणि यापूर्वीच्या या खरेदीमध्ये कसे गैरव्यवहार झाले आणि त्याला कसा अटकाव घालता येऊ शकतो याविषयी आपल्याशी सविस्तर चर्चा केली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. तर Free Media या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.